आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्य संपादक शमशेर खान गोलंदाज. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण सोहळ्यास निमंत्रण. महाराष्ट्र राज्याचे माजी कॅबिनेट मंत्री व उदगीर जळकोट विधानसभा मतदारसंघाचे लाडके आमदार श्री संजय भाऊ बनसोडे यांच्या विशेष प्रयत्नातून साकारण्यात आलेल्या परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण सोहळ्यास दिनांक तीस दहा दोन हजार पंचवीस रोजी क्रीडा संकुल मैदान, उदगीर येथे उपस्थित राहण्यासंबंधी आज दिनांक सत्तावीस दहा दोन हजार पंचवीस वार सोमवार रोजी प्रभाग क्रमांक अठरामध्ये घरोघरी जाऊन प्रत्येक नागरिकास निमंत्रण देण्यात आले व प्रभागातील सर्व नागरिकांना या अनावरण सोहळ्यास उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी विनंती लातूर अल्पसंख्याक विभाग जिल्हा अध्यक्ष श्री शफी हाशमी व त्यांचे चिरंजीव प्रभाग क्रमांक अठराचे राष्ट्रवादी पार्टी अजितदादा पवार गट इच्छुक उमेदवार श्री सोनू हाशमी यांच्यातर्फे करण्यात आली.